Hello guys, welcome back to Darshu's Empire. आता तुम्ही म्हणाल इतके दिवस कुठे गायब होते आणि चेहऱ्याला हे काय लावलं आहे. तर इतके दिवस मला बरं नव्हतं, मला झालं होतं फूड पॉयझन, त्याच्यामुळे माझी तब्येत अजिबात बरी नव्हती. म्हणून मी म्हटलं आपल्याला ब्रेक घ्यायला हवा हे व्लॉगिंग वगैरे मधून. आणि कसं आहे ना, हेल्थ जास्त महत्त्वाची असते ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा, त्याच्यामुळं म्हटलं आता आराम करूया. आणि मला झाले होते पिंपल्स, त्याच्यामुळं मी थोडीशी क्रीम लावून घेतली आहे. आणि इथे मी घेते माझा रूम आवरून स्वच्छ, कारण की बरं नव्हतं, त्यामुळे कसं आपण वरवरच आवरत असतो बरं नसल्यामुळे. म्हणून म्हटलं की आता आपण छान आज बरं वाटतं आहे थोडंफार, तर एकदम स्वच्छ आवरून घेऊया. आणि माझ्या मनासारखं मी रूम माझा आवरून घेतलेला आहे. आमचं घर रोडवर असल्यामुळे ना इतकी धूळ येते, इतकी धूळ येते, त्या धुळीला मी प्रचंड कंटाळलेली आहे. कारण की कितीही रोज आवरा, कितीही झाडझटक करा, पण तरीसुद्धा ती धूळ मात्र रोज जी आहे ती येतच असते. आणि मला आवडते स्वच्छता, मला अजिबात आवडत नाही ते असं वरवर काम केलेलं. त्याच्यामुळे कसं आहे ना, ते डीप क्लिनिंग केल्याशिवाय मला बरं वाटत नाही. इथे मी लाईट्स लावून घेतले होते आणि बघत होती वरती कुठे जाळं वगैरे आहे का, तर जाळं वगैरे नव्हतं. तर मी खिडक्या वगैरे साफ करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता की किती धूळ आहे, कारण की घर रोडवरचं असल्यामुळे सारखे वाहन जात येत असतं, त्यामुळे धूळ येत असते. आणि इथे मी व्हेंटिलेशनसाठी छान खिडक्या उघडून ठेवल्या, कारण रूम बंद बंद असलं ना की गरम पण आपल्याला होतं, त्याच्यामुळे थोडीशी हवा खेळती असली की बरं वाटतं. इथे माझा रूम झाला आहे स्वच्छ आवरून आणि बघा किती छान दिसतोय. असं आवरलेलं असलं ना की मग बरं वाटतं, कारण मला माझ्या आईची सवय की सकाळी उठल्यावर सुद्धा पहिले झाडझूड करून छान घर क्लीन करून मगच सगळ्या गोष्टी करायची, त्याच्यामुळे पाहिजेच मला ती स्वच्छता. इथे मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला आणि सासू सासऱ्यांना करायचा होता नाश्ता, त्याच्यामुळं मी केले पोहे, जे जगभर प्रसिद्ध आहे नाश्त्यासाठी, तेच मी बनवले आणि खूप छान झाले होते पोहे. कसं आहे ना, घाईघाईत खूप चांगलं बनतं आणि आपण वेळ काढून जर एखादी गोष्ट करायला गेलो ना तर ती नेमकी चुकत असते. मिस्टरांना म्हटलं की नाही का काहीतरी भाजीपाला घेऊन या, तर त्यांनी मस्त काम वाढवा करून ठेवले आणि गवाराच्या शेंगाही आणलेल्या आहे. <laughs> मला हे सगळं निवडायला खूप कंटाळा येतो. तर इथे आज मी करते डाळ पालक आणि माझ्यासाठी करते फ्लावर. तर असे झाले होते पोहे, मी सर्व करायच्या वेळेस ते घ्यायचं विसरली. इथे मी सगळी भाजीची तयारी करून ठेवली होती, फ्लावर वगैरे निवडून ठेवली होती, चिरून ठेवली होती, आलं लसण मस्त निवडून ठेवून दिले होते. आलं की पेस्ट करायची आणि भाजी करायची, कसं आपलं काम सोपं होतं. इथे माझी झाली आहे डाळ भाजी. व्हिडिओ काही केला नाही कारण की तुम्हाला माहीतच आहे. आणि प्लीज माझ्या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हरमध्ये जर इकडे तिकडे गाड्यांचा आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण दुसरा पर्याय नाही माझ्याकडे, तो आवाज येतच राहणार आहे. आणि माझ्यासाठी केली होती फ्लावरची भाजी, ती इतकी टेस्टी झालेली होती. कोकोच्या पोळ्या आणि आमच्या पोळ्या. बस आता दुपारी मस्त झोप घेऊ म्हटलं, कारण की आजच बरं वाटायला लागलं होतं. इथे मी झोपेतून उठली आहे आणि बस बाहेर पाहते तर कोकोनी इतका पसारा करून ठेवला होता. त्याने कचऱ्यातून पेपर वगैरे आणले होते आणि सगळं इथे धिंगाणा करून ठेवला होता. तर मी त्याला ओरडत होते, तो ओरडा ऐकून तो खाली बसला. इथे सासू सासरे चाललेत बाहेर गावी, कारण की तिकडे लग्न आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जायचं आहे. तर बस ते निघालेत आता.
आणि मी त्यांना सोडत नाही, गेट वगैरे लावत नाही, तर तोपर्यंत कोको मस्त घरामध्ये येऊन बसलेला आहे. त्याला बिलकुल बाहेर आवडत नाही. तो इतका माणसाळला आहे ना की त्याला आमच्याच सोबत आवडतं. आणि तेवढ्या वेळात तो पठ्ठ्यामध्ये येऊन बसला. मी त्याला बाहेर बोलवत होती तर तो येत नव्हता बाहेर. कसं बसं मी त्याला बाहेर आणले आणि बघा त्याला इतकी तहान लागली होती. मी त्याला पाणी दिलं, पोटभर तो पाणी पिला आणि बस म्हटलं लागूया कामाला. सासू सासरे गेले, मग लगेच कसं झाडझूड करत नसतं, त्यामुळे मी थोडा वेळ थांबली आणि नंतर सगळं झटकून वगैरे घेतलं, कारण दुपारी खूप ऊन राहतं, त्यामुळे कोकोला आम्ही मध्ये घेत असतो. तर मग कसं त्याचे केस वगैरे कधी कधी पडतात, मग त्याच्यामुळे कसं स्वच्छ झाडझूड झटक करून घेतलं की टेन्शन नाही. कपडे आणले होते वरतून, तर कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेतल्या. आणि कसं आहे ना की हे कामं नंतरही आपल्यालाच करायचे, आत्ताही आपल्यालाच करायचे, त्याच्यामुळे ते वेळेवर केलेले कधीही चांगले. कारण माझे मिस्टर नेहमी म्हणतात की आई पप्पा गेल्यानंतरसुद्धा तुझं खूप राहतं की हे जागेवरच पाहिजे, ते जागेवरच पाहिजे किंवा झाडझूड फरशा झालंच पाहिजे. पण कसं आहे ना, मला आवडते स्वच्छता, मला ते अजिबात आवडत नाही असं कसंही अस्ताव्यस्त पडलेलं वगैरे. मला किचन ओटासुद्धा माझा स्वयंपाक झाला की मला स्वच्छच आवरलेला पाहिजे तो, आणि स्वयंपाक करतानासुद्धा मला तो स्वच्छच पाहिजे, कारण खूप असा पसारा मांडून ठेवला ना की मला अजिबात स्वयंपाक सुचत नाही. आणि घरातही पसारा असला ना की मला अजिबात म्हणजे माझं <laughs> मूडच होत नाही काही, म्हणजे घरामध्ये माझं मनच लागत नाही. त्याच्यामुळं मला स्वच्छता ही खूप महत्त्वाची आणि मला असं वाटतं प्रत्येक गृहिणीसाठी ती महत्त्वाची असते. असो, तर इथे मी संध्याकाळची वेळ झाली, त्याच्यामुळे झाडझूड वगैरे करून घेतली आणि म्हटलं मस्त फ्रेश झाली, हातपाय तोंड धुतले आणि खूप दिवसांनी मी पिते माझी ग्रीन टी, कारण की मला बरं नव्हतं त्यामुळे ती बंद होती 7-8 दिवस. माझे व्लॉग जसे बंद होते तशी ती माझी ग्रीन टीसुद्धा बंद होती. तर इथे आता तुम्ही म्हणाल की ग्रीन टी तू डायरेक्ट गरम पाण्यात का नाही बुडवली, तर असं म्हणतात की त्याने कॅन्सर होतो, त्याच्यामुळे मी त्या बॅग्सचा यूज नाही करत, मी ती कापून आणि अशी उकळून घेते. जास्त ग्रीन टी उकळवायची नाही, नाही तर ती खूप कडू लागते. आणि इथे मस्तपैकी मी ग्रीन टी पिते आता. मला खूप आनंद होत होता ग्रीन टी पिताना आणि ग्रीन टी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, त्याच्यामुळे शक्य झालं तर ग्रीन टी पीत जा. मग मस्त इथे खतरो के खिलाडी लावून दिला. हा सीझन जुना आहे पण मला आवडतं बघायला आणि माझी फेवरेट ॲक्टर ॲक्ट्रेस पण त्याच्यामध्ये होते, त्यामुळे मी बघत होते. तर इथे संध्याकाळी आता काय करायचं, सकाळचं वरण होतं, सकाळची थोडी भाजी होती, पोळ्या तर आम्ही कोकोला दिल्या होत्या, तर म्हटलं चला कांद्याचे थालीपीठ करू. मग मी म्हटलं आपण मिक्स व्हेजिटेबलचे थालीपीठ का नाही करायचे, तर मी इथे मस्त कोबी घेतली आहे, कांदा घेतला आहे चिरून, कोथिंबीर घेतली, बारीक शिमला मिरची घेतलेली आहे. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या सगळ्या भाज्या मी घेतलेल्या आहे. मिरची घेतलेली, थोडीशी तीळ टाकून दिली आहे.
त्याच्यानंतर आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार मी मसाले टाकलेले, जेवढे माझ्याकडे होते तेवढे मी टाकले, तुमच्याकडे असतील तेवढे तुम्ही टाका. आणि मस्त हे कोरडंच मी आधी एकजीव करून घेतलं होतं हाताने व्यवस्थित, कारण की कसं आहे मग त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे छान मुरतात. आणि हो, मीठ टाकायचं विसरू नका. मी नंतर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मग मस्त एकत्र मी करून घेतले ते, कारण की मग मसाले छान एकमेकांना लागतात. आपण जर याच्यातच पाणी टाकलं डायरेक्ट तर मग ते व्यवस्थित सगळीकडे मसाले पसरत नाही. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे आणि 10 मिनटासाठी मी मस्त ते रेस्ट करायला ठेवते, कारण की 10 मिनटं आपण छान मुरायला ठेवलं ना की त्याची टेस्ट अजून चांगली लागते. आणि माझ्या सासूबाई खरंच हे खूप छान बनवतात, म्हणजे त्या पातळ पातळ आणि खूप मस्त बनवतात. तर आता बघू मला कसे जमताय कसे नाही, करून तर बघूया. म्हटलं प्रयत्न केला पाहिजे म्हणजे येतं आपल्याला. तर इथे मी तवा तापून घेते आधी, गॅसवर तवा ठेवलेला आहे तापण्यासाठी, त्याच्यावर थोडं तेल टाकून घेतलं आणि छान ते तेल सगळीकडे स्प्रेड करून घेतलेले, जेणेकरून ते जे थालीपीठ आहे ते ते चिकटलं नाही पाहिजे त्या तव्याला, ते सहजरित्या निघालं पाहिजे. त्याच्यासाठी मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि तवा छान गरम करून घेतला आहे. आणि तोपर्यंत म्हटलं इथे आपण वरण फोडणी देऊन घेऊया. वरण होतं सकाळचं उरलेलं, तर म्हटलं वरणाला फोडणी देऊन घेऊया, तोपर्यंत तवा तापतोय आपला. इथे मस्त वरण झालेलं आहे आणि इतका सुंदर वास येत होता वरणाचा, कारण की खूप मस्त फोडणी बसली होती. कधी कधी कसं आहे ना, घाईघाईत का होईना पण खूप छान होऊन जातं आपल्याकडून आणि आपल्याला समजतही नाही की अरे यार आपण हे काय बनवलं आहे. तसंच आनंद मला झाला, कारण वरण खरंच खूप टेस्टी बनलं होतं. इथे मी थालीपीठ थापून तव्यावर ठेवलेलं आहे आणि सॉरी मी ते घेऊ नाही शकली, कारण मी एकटीच होती शूट करायला, त्याच्यामुळे फोन हातात धरून ती गोष्ट करणं शक्य नव्हतं. तर इथे छान गोल गोल छिद्रे करून घ्यायचे त्या थालीपीठला, जेणेकरून वाफ अशी वरपर्यंत आली पाहिजे. आणि मग त्यावर तेल टाकून घ्यायचं आहे, थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान झाकण ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित वाफ बसेल असं झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटासाठी हे झाकण ठेवायचं आहे. तर असं थोडंसं हलवून घ्यायचं नंतर ते, म्हणजे कसं एकसारखं सगळीकडे तेल पसरतं आणि जेणेकरून छान वाफही व्यवस्थित स्प्रेड होते. इथे मी ते काढण्याचा प्रयत्न करते आणि कसं एका हातात माझा फोन आहे आणि दुसऱ्या हातात मी ते काढते, त्याच्यामुळे <laughs> समजून घ्या, कारण आज मी काही ट्रायपॉड वगैरे काहीच लावलं नव्हतं. तर इथे बघा मी छान पलटी करते, बघा किती सुंदर त्याला रंग आलेला आहे आणि अजून ते छान होतं, पण माझ्याकडून कसं आहे ना थोडंसं जाड थापलं गेलं ते, कारण खूप चटके बसतात हे करताना, इतकं काही सोपं नाही आहे, खूप चटके बसत असतात आणि मी बऱ्यापैकी प्रयत्न केला तरी बारीक करण्याचं. तर इथे माझं ताट तयार झालेलं आहे आणि चटणी इतकी टेस्टी झाली होती ना की खूप मिस्टर तर बिलकुल बल्ले बल्ले झाली मिस्टरांची, पोटभर जेवण केलं त्यांनी. इथे 10:30 वाजले तुम्ही बघू शकता आणि माझा किचन ओटा स्वच्छ आवरून झाला आहे. कसं आहे ना, संध्याकाळी असा किचन ओटा करून ठेवला ना आपण स्वच्छ की सकाळी आपल्याला त्रास नाही होत आणि सकाळी खूप फ्रेश वाटतं. इथे मी पाणी भरून घेते, कारण की आज रात्री माठात पाणी टाकलं ना की उद्यापर्यंत छान थंड होतं. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care, good.